नमस्कार, मी मनीषा. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये मी तुम्हा सगळ्यांचे स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत वाटाणे भात. यालाच मटर पुलाव असंही बोलतात. नेहमी नेहमी तोच खिचडी भात खाऊन कंटाळा येतो, तर केव्हा तरी असा वाटाणे टाकून वाटाणे भात बनवला तर सगळेजण घरचे आवडीने खातील. तर हा वाटाणे भात किंवा मटर पुलाव मी कसा बनवला हे तुम्हाला दाखवते. इथं आता मी एक मोठी वाटी भरून तांदूळ घेतलेत. हे बासमती तांदूळ आहे. तर तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जो तांदूळ पाहिजे तो तुम्ही घेऊ शकता. आता हे तांदूळ मी एका मोठ्या कटोरीमध्ये ओतून घेतलेत आणि आता याला मी स्वच्छ धुवून भिजत घालणार आहे. आता इथं मी गॅसवर एक कढई तापवायला ठेवली आहे. तर कढई चांगली तापली तर त्याच्यामध्ये आता मी एक वरगळ तेल घालून घेते आणि त्यातच आता मी एक चमचाभर साजूक तूप घालून घेते. तर आपलं तेल आणि तूप चांगलं मिक्स झालं आणि थोडंसं गरम झालं की त्याच्यात आपल्याला खडे मसाले घालून घ्यायचे आहेत. तर खडे मसाले जास्त घालायचे नाही आहेत, थोडे थोडेच खडे मसाले आपल्याला घालून घ्यायचे आहेत. तर इथं मी थोडेसे खडे मसाले घालून घेतलेत आणि त्याला चांगलं असं मिक्स करून घेते. तर या पद्धतीने मी आपले जे खडे मसाले आहेत ते मी मिक्स करून घेतलेत आणि त्याच्यामध्ये आता मी थोडेसे काजू घालून घेतलेत. काजू हे तुमच्या आवडीनुसार आहेत, घातलेत तरी चालतील, नाही घातले तरी चालेल. तर इथं मी थोडेसे काजू घालून त्याला चांगलं असं परतून घेते. त्याच्यात मी 2 मिरच्या उभ्या कापून घेतल्या होत्या, तर त्या उभ्या कापलेल्या 2 मिरच्या याच्यामध्ये मी घालून घेते आणि चांगलं असं याला आता परतून घेते. मिरची चांगली परतली की याच्यामध्ये आता आपल्याला 1 चमचा अद्रक लसणाची पेस्ट घालायची आहे आणि तिचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला तिला चांगलं परतून घ्यायचं आहे. तर इथं मी 1 चमचा अद्रक लसणाची पेस्ट घालून याला चांगलं असं मिक्स करून घेतलं आहे. त्यानंतर आता त्याच्यामध्ये इथं मी पाऊण वाटी ओला वाटाणा घेतला आहे. तर ओला वाटाणा मी त्यात घालून वाटाणा मी चांगला असा परतून घेते. आता याच्यामध्ये मी आपण जो तांदूळ भिजत ठेवला होता तर तो तांदूळ मी याच्यामध्ये घालून घेते. तर या पद्धतीने मी सगळा तांदूळ जो आहे तो कढईमध्ये घालून घेतला आहे आणि याला चांगला असं मिक्स करून घेतलं आहे. आणि आपला जो तांदूळ आहे तो 1-2 मिनटं आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. एका वाडग्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलं आहे. जेव्हा कधी आपण पुलाव बनवतो तर तेव्हा नेहमी गरम पाण्याचा वापर करायचा, म्हणजे आपला जो तांदूळ आहे तो लवकर फुलतो. तर म्हणून त्याच्यासाठी मी एका बाजूला एका वाडग्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलं आहे.
आता इथं तांदळामध्ये मी अर्धा छोटा चमचाभर गरम मसाला घालून घेते आणि चवीप्रमाणे मीठ मी इथं याच्यात आता घालून घेतले. आता आपल्याला हे सगळं चांगलं असं एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने मी आपले मसाले आणि तांदूळ मी मिक्स करून घेतलेत. त्याचबरोबर आता जे पाणी गरम करायला ठेवलं होतं तर गरम पाणी मी आता तांदळामध्ये घालून घेतलं आहे आणि पाणी घातल्यानंतर आपल्याला पुन्हा एकदा चांगलं याला आता मिक्स करायचं आहे. आपल्या भाताला आता चांगली अशी उकळी आली आहे. तर या ठिकाणी आता आपल्याला गॅस जो आहे तर तो स्लो करायचा आहे आणि त्याच्यावर एक आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि एक 2 ते 3 मिनटं आपल्याला चांगलं भात शिजून द्यायचा आहे. 2 ते 3 मिनटानंतर चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे आपला जो वाटाणा आहे तो आपल्या भातामध्ये चांगला मिक्स होईल, नाहीतर वाटाणा हा एका बाजूला जातो.
आपल्याला भात पुन्हा एकदा.
तर चांगलं मिक्स करून पुन्हा एकदा याच्यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि आपल्याला आपला जो पुलाव आहे तो चांगला शिजू द्यायचा आहे. तर आता आपला पुलाव झाला आहे की नाही हे बघूयात. तर या ठिकाणी आपला पुलाव बनवून तयार झाला आहे. तर सगळ्यात शेवटी आपल्याला भातावर एक चमचाभर तूप घालायचं आहे, म्हणजे आपल्या भाताला फ्लेवर छान येतो. तर इथं मी एक चमचाभर तूप घालून घेतलं आहे आणि याला चांगलं असं मिक्स केलं आहे. तर या पद्धतीने आपला मटार पुलाव बनवून तयार झाला आहे. आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि जर माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि त्याच्या बाजूचं जे बेल आयकॉनचं बटन आहे त्यावर क्लिक करायला विसरू नका. त्यामुळे माझ्या येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचं पहिलं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल.